पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक लवकरच होणार असून यासाठी नगर परिषदेने प्रभाग रचना जाहीर केली आहे. एकूण अठरा प्रभाग असून छत्तीस नगरसेवक निवडले जाणार आहेत. प्रभाग रचनेवर हरकती सूचना देण्यासाठी एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आली आहे. नागरिकांनी हरकती व सूचना नगर परिषदेमध्ये द्याव्यात असे आवाहन करण्यात आले आहे. गेल्या तीन वर्षांपासून पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक रखडली आहे. यामुळे निवडणुकीसाठी अनेक जण इच्छुक असल्याचे दिसून येत आहे. राजकीय नेत्यांनी निवडणुकीची मोर्चा बांधणी सुरू केली आहे. पंढरपूर नगर परिषदेनेही निवडणुकीसाठी तयारी सुरू केली असून सोमवारी प्रभाग रचना जाहीर केली आहे. त्यानुसार अठरा प्रभाग असून छत्तीस नगरसेवक निवडले जाणार आहेत. प्रभाग रचनेवर नागरिकांच्या हरकती सूचना असतील तर त्यांनी एकतीस ऑगस्टपर्यंत नगर परिषदेमध्ये द्याव्यात असे आवाहन करण्यात आले आहे. एका प्रभागामध्ये पाच हजार लोकसंख्येचा समावेश करण्यात आला आहे. प्रभाग रचना व आरक्षण यामध्ये दोन ते तीन महिने जाणार असून नोव्हेंबर महिन्यामध्ये पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.